जिल्हा परिषद सीईओ विकास मीना यांच्या निर्देशानुसार निर्मला भालेराव यांच्या उपोषण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गटविकास अधिकारी आहिरे आणि त्यांच्या टीमची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र गावकऱ्यांनी चौकशी प्रक्रियेवर नाराजी व्यक्त करत ती निष्पक्ष आणि पारदर्शक असावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणात योग्य कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा गावकऱ्यांनी Publicraj News ब्युरोमार्फत व्यक्त केली आहे. आता आपण यासंदर्भात गावकऱ्यांची थेट प्रतिक्रिया पाहणार आहोत.
या ठिकाणी वरखेड या गावामध्ये आपण अ, अचानक सुट्टीचं अवचित साधून गटविकास साहेब, गटविकास अधिकारी आयरे साहेब व त्यांची टीम अ, अचानक दाखल झालेली आहे. कारण अ, सुट्टीच्या दिवशी गावकरी गावामध्ये नसते हे सर्व गावकऱ्यांना माहिती आहे आणि अधिकाऱ्यांना माहिती आहे. परंतु सुट्टीचा अवचित साधून या ठिकाणी अचानक अ, दप्तर पाहणी करण्यासाठी आलेले असलेले, परंतु या गावामधील काही प्रथम नागरिक व काही सुशिक्षित नागरिक यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपलं नाव काय?
अनिल उबाळे.
तर आपल्या गावामध्ये आतापर्यंत वार्षिक प्रगती अहवाल काय झालेला आहे आपण थोडक्यात सांगू शकता?
वार्षिक तर नाही सांगू शकत, पण गेल्या मी जेव्हापासून बघतोय गावामध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाहीये आणि विकासाच्या नावाखाली इथे भरपूर प्रमाणामध्ये गोरगरीब जनतेची फसवणूक आहे. फक्त नावाचा विकास कागदोपत्री झालेला आहे आणि मुळामध्ये विकास झालेलाच नाही. तुम्ही स्वच्छतेच्या बाऱ्यात म्हणा, आज पण जर तुम्ही प्रत्येक गावामध्ये आपल्या गावामध्ये जर चक्कर मारा तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांडपाणी गटार दिसणार आहे. एवढंच काय, पण ग्रामपंचायतच्या साईटला जरी जाऊन बघितलं तुम्ही, जी गावकऱ्यांसाठी लघवीचे संडास बाथरूम जे बांधलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघा, एवढ्या प्रकारे घाण वगैरे असं दिसतंय ना, म्हणजे तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढी गोरगरीब जनतेची फसवणूक या वरखेड ग्रामपंचायतमध्ये झालेली.
आपलं नाव काय?
मुनीर लालाशाह.
आपण काय सांगू शकता गाव गावाच्या बारेमध्ये?
गावाच्या गावात काय पाच वर्षामध्ये प्रगतीच झाली नाही, कोणत्याच गावी व्यवस्थित काम झाले नाही.
इथे ग्रामसेवक वेळेवर येते का?
ग्रामसेवक तर कधी वेळेवर येत आलाच नाही, त्यांची कधी गैरहजर असते. शुक्रवारी सा यायचं तर फार दोन वाजता हजर होते ते, गावात लोक नसते. ग्रामसेवक ग्रामसभा टायमावर होत नाही इथं कधीच.
आता या ठिकाणी अचानक अ, अधिकारी आल्यामुळं आपल्याला काय म्हणायचं आहे यावर?
मग तर त्यांचं काम ते नाही, आम्हाला काहीच त्याची प्रोसेस नव्हती.
तुम्हाला याची पूर्वसूचना होती का? आपण काय सांगू शकता?
पूर्व सूचना नसल्यामुळे मी काही बोलू शकत नाही, कारण पूर्व सूचना असती तर गावकरी सगळे इथे उपस्थित असते आणि गावकऱ्यांनी त्यांच्या समस्या त्यांच्या समोर मांडल्या असत्या.
आपण या ठिकाणी बघत आहोत, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सूचना न देता जे उपोषण करते निर्मला भालेराव आहे राज्य घटना बचाव संघर्ष समितीच्या, त्यांनी उपोषण लावल्यामुळे आज साठ गावाची चौकशी चालू झालेली आहे. आणि या चौकशी दरम्यान अधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी खालून ते वरपर्यंत कसं वाचतील अधिकारी व आर्थिक देवाणघेवाणमुळे कुठल्याही प्रकारची चौकशी होत नाही. ही चौकशी पारदर्शक व्हायला पाहिजे अशी संबंधित गावकरी व गावातील ग्रामस्थाची कळकळीची विनंती आहे. व जर कधी पारदर्शक चौकशी न झाल्यास संबंधित गावकरी या ठिकाणी गंगापूर येथील पंचायत समिती कार्यालय येथे थिट्टे आंदोलन मांडणार आहे.
द्यायचे ना हो. काय घरकुलं पण द्यायचे तुम्हाला, तर ते पण मंजुरी द्यायला आठवडा द्यायचे नाही ऑफिसला. बंकर भाऊ थांबा थोडंसं, कुठे रिकामं काढत नका.
नाही, विषय काय माहिती साहेब, आज ऑफिशियल दिवस सुट्टीचा राहतो. संबंधित जे उपोषण करते तिने एक महिना उपोषण केलं, ती दलित मागासवर्गीय होती, त्याच्यामुळं तिला संबंधित गट विकास आपल्या सुहास वा आपले काय म्हणतात ते मीना विकास यांनी तिला काही दुजोरा दिला नाही. रोज येऊन जाया करत होती. तिनं आत्मदान इशारा दिल्यानंतर हे चौकशी चालू झाली आणि चौकशी दरम्यान संबंधित उपोषणकर्ते समोर पाहिजे. आता हे तुमच्या मनानं चौकशी चालू आहे, थातूर मातूर चौकशीला अर्थ नाही काही. पहिले ना राधंगाव पूर्ण व्हायला पाहिजे, बरोबर आहे. त्या राधंगावमध्ये तुम्ही एक ते सव्वीस रजिस्टर चेक केले का? तुम्ही फक्त एकच रजिस्टर उचलला, कागदावर घेतला आणि हे झालं का ते झालं का? तिथं दलित वस्तीमध्ये मशानभूमी आहे, त्या मशानभूमीमध्ये जे काय एखादा कॉलम पडला त्याला दृष्टी दाखवलं, एकतीस ला एकतीस हजार रुपये उचलले. एक पाईप गाडी फक्त द गायरांमध्ये, तिथं फक्त बोर टाकला, त्यात तुम्ही खडा टाकला, तुम्ही म्हणले पाणी भरपूर आहे, पाणी तिथं गुडघे इतक्या जागेवर पाणी लागतं, पाटाचं पाणी आहे आम्हाला. तिथं लाईट कनेक्शन नाही त्या लोकांना. दलित वस्तीमध्ये तिथं दलिताचे दोन चार घरं आहेत, तिथं तिथं तिथपर्यंत पाईप गेले का?